नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण जुन्या इतिहास पुस्तकात धडा ऐकणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे माणसांची गोष्ट. Pruthvi Aani Manus. रात्रीचे आकाश चांदण्यामुळे किती छान दिसते. चंद्रामुळे त्याची शोभा आणखीन वाढते. आपल्याला दिसतो त्यापेक्षा चंद्र खूप मोठा आहे आणि खूप खूप दूर आहे. एकदा काय झाले, अंतराळयानातून दोन माणसे चंद्रावर गेली. त्यांना चंद्रावरून दूरवर निळसर रंगाचा एक गोल दिसला. तो निळसर गोल म्हणजे आपली पृथ्वी. आपण पृथ्वीवर राहतो. पृथ्वीवर झाडे, प्राणी, पक्षी आणि माणसे आहेत. तशी ती चंद्रावर नाही. वनस्पती, प्राणी, पक्षी आणि माणसे यांना आपण सजीव म्हणतो. एकेकाळी पृथ्वीवर देखील सजीव नव्हते. हजारो लाखो वर्षाच्या काळात क्रमक्रमाने सजीव निर्माण होत गेले. सर्व सजीव काही एकदा निर्माण झाले नाहीत. पहिले सजीव पाण्यात निर्माण झाले. आपल्याला डोळ्यांना न दिसण्या इतके ते लहान होते. त्यांना हात, पाय, डोळे असे अवयव नव्हते. खूप वर्षांनी बेडकासारखे प्राणी निर्माण झाले. हे प्राणी पाण्यात तसेच जमिनीवर राहू शकत. पुढे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी आणि वनस्पती निर्माण झाल्या. काही प्राणी तर हत्तीपेक्षाही खूप अवाढव्य होते. हळूहळू ते नष्ट झाले. मातीच्या थराखाली खडकांमध्ये त्यांच्या हाडांचे सांगाडे सापडले आहेत. असे अवाढव्य प्राणी नष्ट झाले तरी अनेक प्रकारचे प्राणी व पक्षी शिल्लक होते. त्यानंतर हजारो वर्षांचा काळ उलटला. माकडासारखा दिसणारा एक प्राणी निर्माण झाला. त्याला शेपूट मात्र नव्हते. माकडापेक्षा त्याचे डोके मोठे होते. पाठीत बाक होता. तो दोन पायावर चालायचा. त्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते. त्याच्या अंगावर खूप केस होते. त्यांच्या भुवया जाड होता. नाक बचके होते. जबडा रुंद होता. हा प्राणी म्हणजे हजारो वर्षापूर्वीचा माणूस. वर्षामागून वर्षे गेली. माणसांच्या शरीराची ठेवण हळूहळू बदलली. माणूस ताठपणे चालू लागला. तो आजच्या माणसासारखा दिसू लागला. माणूस आज सुद्धा एक प्राणी आहे, पण इतर प्राण्यापेक्षा तो वेगळा आहे. सर्व प्राण्यापेक्षा त्याचा मेंदू मोठा असतो. माणूस सर्वात बुद्धिमान प्राणी आहे. इतर प्राणी चार पायावर चालतात, माणूस मात्र दोन पायावर चालतो. त्यामुळे त्याचे दोन हात मोकळे राहतात. माणसांच्या हाताचा अंगठा सहज हलू शकतो. तो उरलेल्या बोटाच्या समोर येऊ शकतो. म्हणून प्राण्यापेक्षा माणसाला वस्तू सहजपणे पकडता येतात आणि नव्या नव्या वस्तू तयार करता येतात. माणूस सर्वात बुद्धिमान प्राणी आहे, पण तो सर्वापेक्षा बलवान मात्र नाही. हत्ती किंवा वाघ यांच्या इतकी शक्ती माणसांच्या अंगात नसते. घोडा किंवा हरणा इतक्या वेगाने माणसाला पळता येत नाही.
पक्षाप्रमाणे हवेत उडता येत नाही, पण बुद्धीच्या आणि प्रयत्नाच्या जोरावर माणसाने आपल्यातील उणिवावर मात केली आहे. हत्यारे, अवजारे, यंत्रे अशा गोष्टी माणसाने तयार केल्या. त्याने वेगाने धावणारी वाहने तयार केली. माणसाला पंख नसले तरी विमानात बसून तो आकाशात उडू शकतो. माणसाचे इतर प्राण्यापेक्षा निराळे असणे आणखीन एक वैशिष्ट्य आहे. तो पृथ्वीवर कुठेही राहू शकतो. थंड प्रदेशात तो लोकरीचे किंवा कातडीचे कपडे घालतो, तर उष्ण प्रदेशात सुती कपडे घालतो. माणूस काही प्रमाणात निसर्गातही फेरफार करू शकतो. नदीचे पाणी अडवून तो धरणे बांधतो, डोंगर फोडून रस्ते काढतो, घरे बांधतो. माणसांची भाषा हेही त्यांचे एक वैशिष्ट्य आहे. माणूस अनुभवातून शिकत राहतो. भाषेचा वापर करून तो आपले अनुभव इतरांना सांगतो. दर पिढ्याला त्याचे ज्ञान वाढवत जाते. यामुळे माणसांची प्रगती होते. अशा माणसांची गोष्ट आपण शिकणार आहोत. माणसाची गोष्ट म्हणजे कोणा एका माणसाची गोष्ट नाही, ती सर्व स्त्री पुरुषांची आणि मुला मुलींची गोष्ट आहे. म्हणजेच ती साऱ्या मानव जातीची गोष्ट आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.